आता तुम्ही मला सांगा, एवढा गर्दी आहे, एवढ्या गर्दीमध्ये त्याला कुठं शोधायचा? हा फोन नाही लागत, काय नाही लागत.
गुड मॉर्निंग मित्रांनो, जय शिवराय. मी तुमचा राहुल प्रतापराव गावडे स्वागत करतो तुमचा आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती. तर बघा, काल रात्री आम्ही सदरेवरती झोपलो होतो आणि सदरेवरती सकाळी चार वाजल्यापासून आहे ना ढोल ताशांचा आहे ना आवाज चालू आहे. तर आता आम्ही बघा फ्रेशअप होऊन वगैरे ना आता होळीच्या मैदानावर महाराजांचं दर्शन घेऊन आलोय. आणि आता मागे बघू शकता तुम्ही माझ्या किती गर्दी आहे. आणि आता आपण आता तिकडेच जाणार आहे नगरखान्याकडे आणि ढोल ताशांच्या आवाजावर आहे ना महाराजांच्या आहे ना राज्याभिषेकाचा आनंद घेण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये हा पूर्ण राज्याभिषेकाचा सोहळा तुम्हाला बघायला भेटणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. चला.
मित्रांनो, आता कसा आम्ही सगळे आम्ही चौघ जण आहे ना नगरखान्यातून रिटर्न आलोय आणि आमचा मित्र सूरज तो आता कुठेतरी हरवलाय आणि ही ही काही नवीन गोष्ट नाहीये, कालपासून तो सारखा हरवतोय. आता एवढ्या गर्दीमध्ये शोधायचं कुठे?
त्याचं कसं आहे माहितीये का, ज्ञान देतो चांगले चांगले पण काम करतो एकदम बारा वडे.
हा आता आपला तो एवढ्या गर्दीमध्ये शोधायचं कुठे?
हा आता आता तुम्ही मला सांगा, एवढा गर्दी आहे, एवढ्या गर्दीमध्ये त्याला कुठं शोधायचा? हा फोन नाही लागत, काय नाही लागत,
आणि हा इकडे ना बिट म्हणजे बिलकुल आहे ना नेटवर्कचा काही चान्सेस नाही. तुमचा फोन लागला तर लागतो, अदरवाईज लागत पण नाही.
एवढा देखना बी नाही की त्याला शोधायला.
<laughs> चालेल, बघूया आता आम्ही त्याला शोधतो. आता एवढ्या गर्दीमध्ये त्याला शोधणं म्हणजे कोळशाच्या खाणीमध्ये हिरा शो हा कोळशाच्या खाणीमध्ये हिरा शोधण्यासारखे.
कोळसा कोळसाच आहे तो, कोळसाच आहे.
चालेल, बघा इकडे सनराईज होतोय मस्तपैकी. इकडे सनराईज होतोय आणि इकडेच आपली छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आपलं प्रेरणास्थान आहे.
ए ए असाच ब्लॉग शूट करत करत जा. मला माझा मित्र भेटला आहे.
मित्रांनो, आता बघू शकता आम्ही ना होळीच्या माळावर आलोय आणि किती शिवभक्त आलेत बघा. जिकडे बघाल तिकडे शिवभक्त शिवभक्त आहेत. आता सध्या आमचा प्लॅन असा चाललाय की हे होळीच्या मा होळीच्या मैदानावरून आहे ना महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि तिथून आता इथे महाराजांची पालखी येईल, तर त्या पालखीचं पण दर्शन घेऊन पुढचा प्रवास चालू करायचा. तर चला तुम्हाला पण महाराजांचं दर्शन देतो. इथे आपल्याला राजमाता जिजाऊ मासाहेब आहेत त्यांचं दर्शन होतंय.
काय रे गोट्या?
हे होळीवरच्या होळीच्या मैदानावरची महाराजांची मूर्ती. मित्रांनो, आता बघा मी होळीच्या मैदानाच्या बाजूला जो मोठा दगड आहे त्या खडकाच्या वरती आलोय आणि इथनं वरनं तुम्ही व्ह्यू बघू शकता.
जिकडे तिकडे बघाल तिकडे ना शिवभक्त दिसत आहेत. पण आता आणि या साईडला बघा गडावरून खाली उतरण्याची सोय चालू केली आहे. आता आता तरी थोडीच लाईन आहे, पण जर तुम्ही थोड्या वेळानंतर बघाल तर हीच लाईन आहे ना अगदी बाजारपेठेपर्यंत जाते. बघा इथे पोलीस प्रशासन आहे, ते शिवभक्तांना खाली उतरण्याची प्रॉपर सोय करतायत. हा इकडं अजून आपल्या मंडळींचा फोटोशूटच चाललंय. कोण शूट करतंय रे? बस.
हा आपला सगळ्यात मोठा हिरो आहे आपला आजचा,
सूरज सूरज आम्हाला भेटलाय फायनल आणि आणि त्याचा आम्ही सत्कार पण केलाय.
man of the man of the Rajyabhishek.
आता तू कुठं बसू बाबा?
हे बघा, हे नाही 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 तब्बल माझ्या शालीने दिला एकदम.
चला
या या, हे पण घ्या, हे पण घ्या. पुढच्या वर्षी या. आणि हरवला की हे फक्त झेंडावर करायचा, आम्ही समजतोय.
आता इथे बघू शकता, यांना बघून असं वाटतंय की जसं की साक्षात छत्रपती शिवाजी महाराजच आज रायगडावरती आलेत. बघू शकता अगदी हुबेहूब हुबेहूब छत्रपती शिवाजी महाराजच. इकडं बघा आपला मराठी माणूस म्हणजे जरांगे पाटील हे आता जगदीश्वराच्या दर्शनासाठी चाललेले आहेत. त्याचबरोबर बघा या साईडून काही वारकरी संप्रदाय गायकीची वेशभूषा केलेले लोक येत आहेत. हे शिवभक्त आता सदरेकडे निघाले.
आणि ती समोर जी स्क्रीन दिसते त्या स्क्रीनवर आपण राज्याभिषेक सोहळा आहे ना एन्जॉय करतोय. आणि ही जी बाजूला लाईन आहे ही गड उतरण्याची लाईन आहे. आता इथे बघू शकता रायरेश्वराकडून आता पालखी आले, आता ही थेट सदरेवर जाईल.
ऋषिकेश सह्याद्री तुम्हाला राजसदरेवरती बोलवलेलं आहे.
याच आपल्या पालखीच्या पुढे सगळे वारकरी मंडळी आहेत. हा.
मागून पालखी येते. हा, एवढा जवळून बघितला.
आता बघा इथे पालखी सोहळा आहे आपला. युवराज संभाजी, युवराज शहाजी हे आता जगदीश्वराच्या मंदिराकडे निघालेत आणि त्याचबरोबर हे मागे आपली छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी येते. जय महादेव, महादेव. ते मागे बघा आपले मावळे शस्त्र घेऊन आहेत. आता हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखींच्या मागे राजमाता जिजाऊ मासाहेब आहेत, त्यांची पालखी येते.
सात रांजातलं पाणी. जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय. आता कसं आम्हाला पण खाली उतरायचंय, पण आम्ही अजून पण थांबलोय. पहिले म्हटलं ही गर्दी कमी होऊ दे, नंतर ना आपण आरामात जाऊ.
हम्म
आमच्या सोबतची चौघ जण गायब झाली. <laughs> हा, तिघ जण गायब झाले, दोघ जण आम्ही बसलोय मस्तपैकी इथं बाजारपेठेत.
हम्म तिघ जण गायब आहेत. गर्दी लय वाढली. हा, आम्ही त्यांना प्रयत्न केला शोधायचा,
हा,
लय गर्दी वाढली
आता त्यांनी
गर्दी लय वाढली.
मापाय पण. आता होत नाही अजून एक तासभर तर खाली.
तासभर. हे बाकीचं पण आता राज्याभिषेक सोहळा होणार ना तोपर्यंत तिकडची गर्दी अजून इकडे येणार. बघूया आता आपला नंबर कधी लागतोय खाली जायला. पण हा, जोपर्यंत गर्दी खाली होत नाही तोपर्यंत आपण काय लाईनीमध्ये लागणार नाही. चला बघूया, खाली उतरताना तुम्हाला सांगेनच मी.
मित्रांनो, आता आहे ना आपला पूर्ण राज्याभिषेकाचा सोहळा बघून झाला आहे आणि आता आम्ही घरी निघालो आहे. ॲक्च्युली आता येताना खूपच उशीर झाला, कारण की वरती शिवभक्तांची एव-, एवढी गर्दी होती, अक्षरशः ना चेंगराचेंगरी झाले आणि त्यात पावसाचं पण आगमन झालं. असो आपला, त्यामुळे व्हिडिओ, व्हिडिओ काय केला नाही आपण. आता आपण निघालोय. आता इथनं आपण लाल परीने डायरेक्ट आहे ना आपण जिथे का कार पार्किंग केलं तिथे जाणार आणि तिथून आपण आपल्या घरचा प्रवास चालू करणार आहे. तर आजचा हा आपला शिवराज्याभिषेकाचा सोहळा जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
जेजुरी सोडतोय.
जय शिवराय.
तोपर्यंत जय शिवराय.